नमस्कार. शहादा नगर परिषदेसाठी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीत शहर विकास आघाडीने आज आपली ताकद दाखवताना नगराध्यक्ष पदासह एकूण तेहतीस नामनिर्देशन पत्र दाखल केली आहेत. नगराध्यक्ष पदासाठी आघाडीचे प्रमुख व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजीत पाटील आणि प्रीती अभिजीत पाटील यांनी अर्ज दाखल केला आहे. निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णकांत कनवारिया आणि सहाय्यक अधिकारी दीपक गिरासे यांच्या उपस्थितीत नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले. सकाळी अभिजीत पाटील आपल्या उमेदवार व कार्यकर्त्यांसह गंगोत्री निवासस्थानातून पदयात्रा करत निवडणूक कार्यालयात दाखल झाले. दरम्यान आतापर्यंतच्या अर्जांमध्ये सर्वाधिक अर्ज जनता विकास आघाडीने दाखल केले असून इतर कोणत्याही राजकीय पक्षाने सर्वच्या सर्व जागांवर उमेदवार दिलेले नाहीत. त्यामुळे आघाडीने नामनिर्देशन प्रक्रियेत आघाडी घेतली आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी लोकांच्या विश्वासाला मान देत विकासाचा नवा अध्याय सुरू केला जाईल. आज काही उमेदवारांचे अर्ज दाखल झाले असून उर्वरित उमेदवारांचे अर्ज उद्या दाखल करण्यात येतील. शांततेत ही निवडणूक पार पाडावी असे आवाहन अभिजीत पाटील यांनी शहरवासियांना केले आहे. K ten News Network, Shahada.
Shahada नगरपालिकेच्या निवडणुकीच्या या सर्व प्रक्रियेमध्ये आज जनता विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सर्व एकोणतीस जागेंवर फॉर्म भरलेले आहेत. पर्यायी उमेदवार देखील आम्ही दिलेले आहेत आणि म्हणून संपूर्ण पॅनल नगराध्यक्षाच्या उमेदवारासह जनता विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेत उभे करत आहोत. माझी शहरवासियांना, या परिसरातील सर्व नागरिकांना हात जोडून नम्र विनंती आहे, ही निवडणूक स्थानिक मुद्द्यांवर झाली पाहिजे. शहराचा विकास कसा होईल, मतदारांचं जगणं कसं सोयीचं होईल याच्यासाठीची ही निवडणूक आहे. त्यामुळे मुद्द्यांवर सगळ्यांनी निवडणूक लढली तर निश्चितपणाने शांततेत संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पडेल असा आमचा ठाम विश्वास आहे. या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेल्या सर्व पक्षाच्या सर्व उमेदवारांना ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे त्यांना सर्वांना माझ्या आणि माझ्या पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. निवडणूक शांततेत पार पडेल, या शहादा शहराचा एकोपा कायम राहील, त्याच्यासाठीच आमची जनता विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढतो आहोत. लोक त्याला सकारात्मक प्रतिसाद देतील अशा प्रकारचा ठाम विश्वास आम्हाला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने चांगलं यश शहादेकरांच्या आशीर्वादाने आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आम्ही ठेवलेली आहे. धन्यवाद. राजकारणामध्ये असं म्हणतात की कोणालाही कमी लेखू नये, त्यामुळे जेही उमेदवार उभे आहेत त्याच्यामध्ये कोण सक्षम आहे कोण कमजोर आहे असं समजण्याचा काही अर्थ नाही. लोकशाहीमध्ये जनता मालक असते, त्यामुळे जनता ठरवेल की नक्की कोण चांगल्या पद्धतीने पद्धतीने काम करण्याला सक्षम आहे. त्यामुळे जेही उमेदवार याच्यामध्ये निवडणुकीमध्ये सहभागी होत आहेत त्यांना सर्वांना आमच्या शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये या शहराच्या विकासासाठी सगळेजण सोबत काम करतील ही अपेक्षा आपण सगळ्यांकडून ठेवूया. धन्यवाद.